श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण कोणत्या समस्येसाठी आपण स्वामी चरित्र सारामृताची किती पारायणे करावीत याबद्दल माहिती पाहणार आहोत. श्री स्वामी चरित्र सारामृत हा अतिशय दिव्य ग्रंथ असून स्वामी भक्तांना ही गोष्ट माहितीच आहे. नित्यसेवेमध्ये आपण 1, 3, 7 असे अध्यायाचे वाचन करू शकतो. आपल्या आयुष्यात अनेक समस्या असतात. आजारपण, भांडणे, मुलांचे शिक्षण, कर्जबाजारीपणा, नोकरी, व्यवसाय, आर्थिक समस्या देखील आपल्याकडे असतात. तर या समस्या लवकर सुटाव्या आणि यातून योग्य तो मार्ग मिळावा म्हणून आपण स्वामींची संकल्पयुक्त सेवा करत असतो. तर संकल्पयुक्त सेवा करताना आपण नियम पाळून सेवा करतो, आपण त्या सेवेशी प्रामाणिक असतो, म्हणून अशा सेवेची फलश्रुती आपल्याला लवकरात लवकर मिळते. आपण कोणत्या समस्येसाठी किती पारायणे करावीत याबद्दल आपण माहिती पाहणार. संकल्पयुक्त जर आपण पारायण केलं तर या पारायणामुळे आपल्या जीवनातील दुःख, दारिद्र्य, अडचणी नक्कीच दूर होतील. तर आता आपण पाहणार आहोत की कोणत्या समस्येसाठी किती पारायणे करावीत. तर कोणाला काही रोग असतील ते रोग बरे होण्यासाठी आपण या ग्रंथाची 7 पारायणे करावीत. विद्याभ्यासात प्रगती किंवा परीक्षेत यश मिळण्यासाठी देखील आपण या अध्यायाची 7 पारायण करावीत. त्याचप्रमाणे विवाह जमवून तो निर्विघ्नपणे पार पडण्यासाठी आपण एका दिवसात एक पारायण करावे. नोकरी मिळणे किंवा व्यवसायात यश मिळणे यासाठी देखील आपण 7 पारायण करावीत. स्थावर मालमत्तेची अडकलेली महत्त्वाची कामे होण्यासाठी आपण 7 पारायणे करावीत. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवावे की आपण जी काही पारायण करत आहोत तो पाठ अगदी श्रद्धापूर्वक करावा. आपण जी काही सेवा करणार आहोत ती सेवा अतिशय मनोभावे मनापासून आपण ही सेवा पूर्ण करावी, तरच आपल्याला सेवेचे फळ मिळते. तर मैत्रिणींनो, जर पारायण करून आपली मनोपूर्ती झाली नाही तर आपण या पारायणांची संख्या वाढवू शकतो. पारायणाचे फळ आपल्या कर्मानुसार लवकर किंवा उशिरा मिळते. यामुळे आपण पारायण काळात व इतर वेळी कर्मही चांगलीच करावीत. जर आपले कर्म चांगले असेल तर आपल्याला या पारायणाचे फळ नक्कीच मिळते. आपली प्रारब्ध जर तीव्र असतील तर केलेली पारायण सेवा ही कमी पडू शकते. तर अशा वेळेस आपण पारायण संख्या वाढवून ती 7 ऐवजी 11, 21 किंवा 51 या प्रमाणात किंवा 108 या प्रमाणात पारायण करू शकतो. खूपच खडतर समस्या असल्यास आपण 108 पारायण संकल्पयुक्त करू शकतो. महाराजांची कोणतीही सेवा केल्यास ती वाया जात नाही. महाराजांची ही सेवा आपण जी काही सेवा करू ती सेवा महाराज त्यांच्याकडे ठेवून पण घेत नाहीत, उलट ती आपल्याला व्याजासकट परत करतात. त्यामुळे स्वामींची कितीही पारायण करा, स्वामी त्याचे फळ आपल्याला नक्कीच देतात. आता यात आपले कर्म आडवे आले तर फळ मिळण्याची वेळ मात्र मागे पुढे होऊ शकते. म्हणूनच महाराजांची कोणतीही सेवा करताना आपले कर्म व आचरण चांगले ठेवावे आणि जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करावा.
आणि आपण जी काही सेवा करू ती अतिशय मनोभावे, मनापासून, श्रद्धापूर्वक आणि स्वामींवर विश्वास ठेवून आपण या सेवा कराव्यात. आपण केलेल्या सेवेचे फळ हे आपल्याला महाराज नक्कीच देतात. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक अँड शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.